Preview.
पोलीस भरतीत आर्थिक मागास घटकांवर अन्याय, ई डब्ल्यू एस व खुल्या घटकांना आरक्षण देण्याची शिवसेनेची मागणी. gadchiroli जिल्ह्यात कुरखेडा तालुक्यात नुकताच जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पोलीस भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित केली. मात्र पोलीस भरती प्रक्रियेत आर्थिकदृष्ट्या मागास घटक ई डब्ल्यू एस यांच्या जागा आरक्षित ठेवण्यात आलेल्या नाही. तसेच खुल्या प्रवर्गाकरिता सुद्धा एकही जागा नसल्याने या घटकांवर अन्याय होत आहे. त्यामुळे भरती प्रक्रियेत या घटकांचा समावेश करीत नव्याने भरती प्रक्रिया राबविण्यात यावी, अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेंद्रसिंह चंदेल यांनी केली. जिल्हा पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त सातशे बेचाळीस पद भरतीकरिता निवड प्रक्रिया राबविण्यात येत आहे. मात्र या पदभरतीत जागा नसल्याने आर्थिक मागास घटक ई डब्ल्यू एस व खुल्या प्रवर्गातील शेकडो भरतीपात्र उमेदवारांनी सुरेंद्रसिंह चंदेल यांच्या कुरखेडा स्थित जनसंपर्क कार्यालयाला भेट देत कैफियत मांडली. याप्रसंगी चंदेल यांनी त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात शासन स्तरावर पक्षाच्या माध्यमाने पाठपुरवठा करण्याची हमी दिली. शासनाने याची दखल घेत पुन्हा नव्याने भरती प्रक्रिया राबविण्यात वंचित घटकांना न्याय द्यावा, अन्यथा या अन्यायाविरोधात शिवसेनेतर्फे आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेचे सुरेंद्रसिंह चंदेल, उपजिल्हाप्रमुख महेंद्र मोहबंसी यांनी दिला आहे. संजय मानकर, विदर्भ प्रतिनिधी, gadchiroli.
या वीस चोवीस वर्षामध्ये आपल्या gadchiroli जिल्ह्यामध्ये पोलीस भरती निघालेली आहे. पण या पोलीस भरतीमध्ये ई डब्ल्यू एस आणि ओपनच्या जागा एकही नाही आहेत. आणि गेल्या तीन वर्षापासून तीनदा पोलीस भरती झाली, त्यामध्ये सुद्धा ई डब्ल्यू एस आणि ओपनच्या जागा अ, राखीव ठेवण्यात आलेल्या नाही. त्यामुळे ई डब्ल्यू एस आणि ओपनच्या विद्यार्थ्यावर, बेरोजगारांवर हा अन्याय झालेला आहे. आज अ, बेरो आपल्या कुरखेडा तालुक्यातील आणि विविध तालुक्यातील अनेक बेरोजगार अ, अ, विद्यार्थिनी आणि विद्यार्थी हे आमची भेट घेतले आणि सांगितले की बा आम्ही आमची वय जाऊन राहिलेली आहे, आम्ही अभ्यास आणि आपली जे काही आहे शारीरिक क्षमता तयार करून अ, आम्ही इंटरव्ह्यूची वाट बघत असतो, परंतु इन ई डब्ल्यू एस आणि ओपनची भरती नसल्यामुळे आमचा अन्याय झालेला आहे आणि उद्या जर आमची वय निघून गेल्यानंतर आम्ही काय करणार असा प्रश्न यांच्यावर निर्माण झालेला आहे. तरी या महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर ई डब्ल्यू एस आणि ओपन या कॅटेगरीचा या भरतीमध्ये उल्लेख करावा आणि ही भरती भरतीची जी ॲडव्हर्टाईज आहे रद्द करून पुनश्च ॲडव्हर्टाईज काढावी अशी शिवसेना जिल्हा gadchiroliच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. जर का अ, ओपन आणि ई डब्ल्यू एसची जर भरतीचा उल्लेख झाला नाही तर शिवसेनेच्या वतीने आणि या जिल्ह्यातील सर्व बेरोजगारांना घेऊन बेरोजगारांना घेऊन फार मोठा असं आंदोलन करण्यात येईल असा इशारा आम्ही शिवसेनेच्या वतीने देत आहोत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.